नमस्कार मित्रांनो, Knowledge first वर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीची मराठी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न येणार आहेत, येत असतात आणि कशा प्रकारे त्याचे उत्तरं लिहायची हे पण आपण पाहणार आहोत. तर पाहूया पायाभूत चाचणी इयत्ता चौथी मराठी. सुरुवातीला तोंडी चाचणीचे प्रश्न दिलेले असतात. पहिला प्रश्न असतो, खाली दिलेली कविता वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. ही कविता वाचून या प्रश्नांची उत्तरे सांगायची आहेत. आणि त्यानंतर 2, खाली दिलेल्या चित्राचे निरीक्षण कर व गोष्ट सांग. या चित्रावरून आपल्याला गोष्ट सांगायची आहे, त्याला 5 मार्क्स आहेत. त्यानंतर लेखी चाचणी सुरू होते. प्रश्न तिसरा असतो, खाली दिलेली गोष्ट वाच व त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिही. यामध्ये उतारा दिलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला वाचन करून प्रश्न अ, आ या प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहेत. प्रश्न ई हे सुद्धा या उतार्यावरून सोडवायचं आहे. त्यानंतर ई अशा प्रकारे सोडवणे गरजेचे आहे. हे तुम्ही वाचून परत परत व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. प्रश्न चौथा, खालील उतारा वाच व खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. शिरपूरचा बाजार हा एक उतारा दिलेला आहे आणि त्यावर आधारित प्रश्न खाली दिलेले आहेत. प्रश्न आ, यामध्ये फळभाज्या व पालेभाज्या यांचे वर्गीकरण करायला सांगितलेले आहे. प्रश्न ई, बाजारात गेल्यावर विविध वस्तू विकणाऱ्या विक्रेत्यांना तू कोणते प्रश्न विचारशील? 2 प्रश्न तयार करून लिही. अशा प्रकारचे 2 प्रश्न तयार करून दिलेले आहेत या ठिकाणी. प्रश्न पाचवा, खालील अधोरेखित शब्दाचे 2 अर्थ ओळख व लिही. शेवटी सिंहाने हत्तीपुढे हार पत्करली. हार या शब्दाचे 2 अर्थ लिहिणे गरजेचे आहे. तर हार म्हणजेच पराजय आणि आ मध्ये सुधाचा परीक्षेत पहिला नंबर आला म्हणून शाळेने तिचा हार घालून सत्कार केला. यामध्ये हार या शब्दाचा फुलांचा हार असा अर्थ आलेला आहे. प्रश्न सहावा, खालील जाहिरात काळजीपूर्वक वाच व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. जाहिरात काळजीपूर्वक वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहावी लागतात. सर्कस पाहण्यासाठी विशेष सवलत कोणाला आहे? तर जाहिरात पाहून योग्य उत्तर आपण लिहायचे आहे. प्रश्न आ, तुला जर ही सर्कस बघायला जायचे असेल तर ऑनलाईन बुकिंगसाठी कोणत्या पद्धतीचा वापर करशील? तर याचीही आपल्याला जाहिरातीवरून उत्तर लिहायचं आहे त्या प्रश्नाचंही. प्रश्न ई, त्यानंतर प्रश्न ई. प्रश्न सातवा, सूचनेप्रमाणे लेखन कर. अधोरेखित शब्दाच्या ठिकाणी कंसातील शब्द वापरून वाक्य पुन्हा लिही. जुनेद खेळायला गेला, तर याऐवजी नताशा वापरायचा आहे. तर मग शेवटी आपल्याला नताशा खेळायला गेली असे लिहावे लागेल. रिकाम्या जागी कंसातील योग्य सर्वनाम वापरून वाक्य पुन्हा लिही. सर्वनाम वापरायचे आहे.
आम्ही सहलीला जाणार आहोत. कोठे, कशासाठी, कोण यापैकी एक शब्द वापरून प्रश्न तयार कर. तुम्ही कोठे सहलीला जाणार आहेत? खालील ओळीतील दोन पुनरावृत्ती दर्शक शब्द लिही. सरसर सरी झरझर झाल्या, भरभर तुडुंब घागरी भरल्या. सरसर, झरझर, भरभर हे पुनरावृत्ती दर्शक शब्द आहेत. प्रश्न आठवा, खालील सूचना फलक वाच व दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. सूचना फलक पूर्णपणे वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे. बालदिनावर आधारित हा सूचना फलक आहे आणि त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. प्रश्न अ, सूचना कशाच्या संदर्भात आहे याचे पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचे आहे. त्यानंतर आ, बालसभेत भाषण करणाऱ्यांनी नावे कोणाकडे द्यायची आहेत, अशा प्रश्नांची उत्तरे पूर्ण वाक्यात लिहायची आहेत, एका शब्दात लिहायची नाहीत. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिही. सूचना कोणत्या कार्यक्रमाच्या आधी काढली जाते? सूचना कोणत्याही कार्यक्रमाच्या आधी काढली जाते. ई, बालदिनाच्या दिवशी आपण कोणाची जयंती साजरी करतो? या प्रश्नाच्या उत्तराला गोल करायचा आहे. उ, शाळेच्या सूचना फलकावर भिंतीवर तू वाचलेली एक सूचना लिही. कंसातील शब्द वापरून पत्र पूर्ण कर. भेटकार्ड, सरितास, धन्यवाद, वाढदिवस असे शब्द या पत्रामध्ये टाकायचे आहेत. ज्या ज्या ठिकाणी रिकाम्या जागा दिलेल्या आहेत त्या ठिकाणी टाकून हे पत्र योग्य रीतीने पूर्ण करायचे आहे. फक्त 1, 2, 3, 4 शब्द या पत्रामध्ये वापरून पत्र पूर्ण करायचे होते. अशा प्रकारचा हा पायाभूत चाचणी इयत्ता 4थी मराठी विषयाचा पेपर.